भारतीय जनता पक्षामध्ये कुणी कुणाला उमेदवारी द्यावी हा त्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांचा अधिकार आहे. त्यांच्या पक्षामध्ये डोकावून बघायची दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना काय आवश्यकता आहे? तुम्ही तुमचं बघा ना म्हणा. तुमच्या पक्षामध्ये तुम्ही 48 पैकी किती जागा लढणार? आता बघा, ते सांगतायत गडकरी साहेबांना अजून तिकीट जाहीर झालं नाही आणि अमुक माणसांना जाहीर झालं. अहो, एका गोष्टीचा माध्यमांनी पण विचार करा. आम्ही काल बघितलं, लोकसभेच्या जागांची चर्चा करण्यासाठी नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड उद्धव ठाकरे साहेबांना भेटायला गेले. अहो, याच्यापूर्वी जो पक्षाचा केंद्रातला मोठा नेता असायचा, म्हणजे जेव्हा महायुती होती तेव्हा मग अडवाणी साहेब असतील किंवा केंद्रातले दिल्लीतले जे राष्ट्रीय अध्यक्ष असतील ते यायचे मातोश्रीवर चर्चा करायला जागा वाटपाची. आता कोण जातंय? नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड. म्हणजे बघा, जे दिल्लीचं मोठं नेतृत्व महायुती असताना, शिवसेना भारतीय जनता पक्ष वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब असताना दिल्लीचे मोठे नेते यायचे मातोश्रीवर चर्चा करायला. आता नाना पटोलेंच्या सारखे आणि जितेंद्र आव्हाडांच्या सारखे राज्यातले नेते जातात ह्यांच्याशी चर्चा करायला. म्हणजे आता ह्यांनी स्वतःचा विचार केला पाहिजे की आपण कुठं आहोत, आपल्याशी चर्चा करायला कुणाला पाठवलं जातंय हे पहिलं बघा, ह्याचं पहिलं उत्तर द्या. आणि मग राष्ट्रीय पक्ष जो आहे माननीय अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली, JP Nadda साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो भारतीय जनता पक्ष महायुती म्हणून 400 पार या जागा जिंकायसाठी आता तयारीला लागलाय, त्यांच्या बाबतीत ज्यांच्याशी अशा पद्धतीनं जे काही राज्यातले नेते फक्त येतात बोलायला, ह्यांनी स्वतःचा विचार करा आणि मग मोठ्या पक्षांबद्दल बोला.
ज्या पद्धतीने महायुती ही 400 पारच्या घोषणा देते आहे, तर दुसरीकडे त्यावरती उद्धव ठाकरे म्हणतायत की अबकी बार भाजपा तडीपार, याकडे आपण कसं पाहता?
किती माणसं समोर असताना भाषण केलं ते पण जरा दाखवा ना. ज्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या लाखाच्या सभा होतात आणि लोक माननीय मोदी साहेबांना ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने जमतात, अशा नेत्यांच्या बद्दल कुठंतरी मर्यादित लोकांच्या समोर बोलायचं आणि कुणाला तरी तडीपार करा म्हणायचं किंवा सत्तेतनं बाहेर काढा म्हणायचं, हे करायसाठी ऑनलाईन फेसबुक लाईव्ह राहून चालत नाही. त्याच्यासाठी गावात जावं लागतं, खेड्यात जावं लागतं, पाड्यात जावं लागतं, वाडीवर जावं लागतं, वस्तीवर जावं लागतं. आदेश सोडून नुसतं जमत नाही, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते, त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात. जी मेहनत, जे कष्ट आज देशामध्ये माननीय मोदी साहेब करतायत, आज 18-18 तास काम करणारा नेता म्हणून माननीय मोदी साहेबांकडे बघितलं जातं, ज्यांची जागतिक कीर्ती आज संपूर्ण जगभर अनेक मोठ्या मोठ्या प्रगत, विकसनशील, आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या देशांनी मोदी साहेबांचं कौतुक केलेलं आहे. अशा जागतिक कीर्तीच्या नेत्याबद्दल अशा पद्धतीनं आम्ही त्यांना तडीपार करू सत्तेतनं, हे कुणी म्हणावं? ज्यांच्याबरोबर आता 10-15 आमदार राहिलेत, ज्यांच्याबरोबर 2-4 खासदार राहिलेत, हे ज्यांच्याबरोबर आता लोकमतच राहिलेलं नाही, ज्यांना स्वतः लोकांनी नाकारलेलं आहे, त्यांनी एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल बोलणं योग्य नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.